CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
जिल्हा मुख्यालय असलेल्या buldana येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी आलेल्या रुग्णांना प्यायलाही पाणी उपलब्ध नाही. त्यामुळे रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांची हेळसांड होत असून या गंभीर बाबीकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी buldana येथील अनेक तरुणांनी 11 ऑक्टोबर रोजी दुपारी 4 वाजेच्या सुमारास जिल्हा सामान्य रुग्णालय परिसरात बैठा आंदोलन केले. अचानक झालेल्या या आंदोलनामुळे प्रशासनात एकच खळबळ उडाली. RMO doctor Bhagwat Bhusari हे रुग्णालयात पोहोचले आणि आंदोलनकर्त्यांशी चर्चा केली. त्यांनी लगेच रुग्णांसाठी पाण्याचे जार उपलब्ध करून दिले व फुटलेल्या पाईपलाईनचे दुरुस्तीचे काम सुरू असल्याची माहिती आंदोलनकर्त्यांना दिल्याने हे आंदोलन समाप्त झाले.
माझं नाव साजन अशोक सनीशे, मी राहणारा चिंचखेडनाथचा मोताळा तालुका, माझा जिल्हा buldana येतो. आज सकाळपासून माझं पेशंट इथं येलं होतं आणि माझ्या पेशंटसोबत दोन व्यक्ती आलेले होते, त्याचे नातेवाईक ते. आणि सकाळपासून इथं पाण्याची व्यवस्था नव्हती, काही नव्हतं इथं. तर मी जेवण बाहेरून आणलं आणि पाण्याच्या बॉटला सकाळपासून माझ्या ह्या अशा 20-20वाल्या 4 पाण्याच्या बॉटला झाल्या. आणि या सरकारी हॉस्पिटलमध्ये गरीब लोक येतात म्हणजे बा पैसे वाचवण्यासाठी आणि कामं धंदे करून खाण्या जतन करायसाठी. पण आज हे जर ह्या पाण्याच्या बॉटलाला प्रत्येक व्यक्तीला कधी सोबत कोणी आलं, एक दोन दोन तीन तीन बॉटला कधी प्यायला गेलं तर रोजचा आमचा खर्च पाण्याच्या बॉटलाचा होतो 100 ते 150 रुपये. तर असं हे तर मग हे एक हप्त्यामध्ये कधी 850 रुपये यांनी कधी गमवलं ते 700-800 रुपयामध्ये यांचं दवाखाना मेडिकल हे ते नाही होऊ शकत का? जर माझं हेच एवढे विनंती आहे बुवा, ते यांचे पैसे जे जात आहे त्यांना पाण्याची व्यवस्था दिली ते पैसे वाचून जाणार आणि यांना कुठे ना कोण कामा पडून जाणार, त्यांना कुठं कशाची घ्यायची गरज पडणार नाही, काही एक पडणार नाही. जे पाण्याचा बदल यांचं लय मोठा फायदा होऊ शकतो.
हम सब सामाजिक कार्यकर्ता और यहाँ पर सरकारी दवाखाने में इसलिए आए हैं और यहाँ पर ठिय्या आंदोलन इसलिए दिया गया कि यहाँ पर जो है पेशेंटों को पानी का इंतज़ाम नहीं है और ऐसा ये 4-5 रोज़ से चल रहा है। यहाँ पर रोज़ाना 2-4 कार्यकर्ता आकर पूछते हैं तो यहाँ के जो पेशेंट के साथ के जो लोग हैं वो बेचारे बाहर से होटलों से 20-20 रुपए की, 30-30 रुपए, 50-50 रुपए का मोल ख़रीद कर पानी लेके आते हैं। ये ज़िले का ठिकाना है, यहाँ पर आरोग्य मंत्री, यहाँ पर आमदार, पालक मंत्री सब होने के बावजूद आज ये डिस्ट्रिक्ट प्लेस पर इतने बुरे हाल हो रहे हैं और ये तमाम इसका जिम्मेदार जो है ये पूरा प्रशासक है, buldana सिविल सर्जन है। और जल्द से जल्द यहाँ पर अगर पानी की सुविधा नहीं की गई तो इससे बढ़कर एक आंदोलन किया जाएगा और जब तक ये आते नहीं तो हम लोग यहाँ से उठते नहीं। ये हमारा ठिय्या आंदोलन यहाँ कायम रहेगा।
त्यातील सामाजिक कार्यकर्ते जमलेलो आहोत. आम्हाला इथे असं समजलं की गेल्या 8 दिवसापासून पेशंटला पिण्याचं पाण्याची इथे कोणती सोय केलेली नाही. पेशंटचं 8 दिवसापासून पाणी बंद आहे.
हा जिल्ह्याचा ठिकाण आहे, इथे गोरगरीब पेशंट सिव्हिल हॉस्पिटलला येतात उपचारासाठी, पण त्यांना बाहेरून पिण्यासाठी 20 रुपयाची पाण्याची बॉटल आणावी लागते. ही खूप मोठी शोकांतिका आहे. हा केंद्रीय राज्यमंत्रीचा जिल्हा आहे, आरोग्यमंत्र्याचा जिल्हा आहे आणि तरीसुद्धा असे हाल चालू आहे इथे. इथे आम्ही गेल्या एक तासापासून बसलेलो आहे. प्रशासनाला फोन केले पण कोणी यायला तयार नाही. याला जबाबदार कोण आहे आणि किती निष्काळजीपणा आहे हा, किती दुर्दैवी गोष्ट आहे की इथे जिल्ह्याचं ठिकाण, जिल्हा हॉस्पिटल असून पाण्याची सोय नाही. किती मोठी शोकांतिका आहे.
आपली मागणी काय?
आमची मागणी की त्वरित इथे पाण्याची व्यवस्था पेशंटला करण्यात यावी. पेशंटची पाण्याची व्यवस्था झाल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही.
जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये काही वार्डमध्ये पिण्याच्या पाण्याचा एक टंचाई निर्माण झालेली होती. त्याचं कारण असं होतं की आपला वार्डमध्ये जो RO filter आणि RO सिस्टीमला पाणी पुरवठा होणारा पाईप तुटलेला होता. त्यामुळे तात्काळ काल आपल्याला ही संध्याकाळी गोष्ट माहीत पडलेली होती. आज सकाळपासून त्याचं रिपेअरिंगचं काम चालू आहे आणि मध्यस्थितीमध्ये आपण कर्मचाऱ्यांच्या मार्फत जर रुग्णाजवळ नातेवाईक असेल तर ते त्यांची एक लोकल व्यवस्था करून घेत होते आणि काही रुग्ण असेल आणि रुग्णाजवळ नातेवाईक नसेल त्या माध्यमातून आपण कर्मचाऱ्यांना पाणी पोहोचवण्यासाठी आदेशित केलेलं होतं. परंतु काही काही टेक्निकल एररमुळं आणि काही अडचणींमुळं काही रुग्णांना त्याचा त्रास झाला, तर त्यांनी काही सामाजिक संघटना तसेच काही सामाजिक संघटनेचे प्रतिनिधी यांना पाचारण करून त्यांना त्यांची व्यथा मांडली आणि त्या सामाजिक संघटनेने एक धरणा आंदोलन करण्याचा पवित्रा घेत प्रशासनाला तात्काळ कार्यवाही करण्यास भाग पाडलं. त्या निमित्तानं रुग्णांना प्रत्येक वार्डमध्ये आपण जारच्या माध्यमातून सद्यस्थितीमध्ये पाणी पुरवठा करत आहोत आणि एक जी पाईपलाईन तुटलेली आहे तिचंसुद्धा काम प्रगतीपथावर आहे. संध्याकाळपर्यंत ते सुद्धा पाणी पुरवठा सुरू होऊन जाईल आणि RO system आणि RO filter सुरू होऊन जाईल आणि रुग्णांना सुरळीत पाणी पुरवठा होईल.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.